लागून कोणीच करत नाही. या बाया गाड्या यायचं कसं? हे अशी सटका सटकी आहे.
काय करणार
हे असं पा हे
नवीन भाई, अहो, काय आहे? नुसते शूटिंग काय नाही फक्त ते ना आम्ही सबस्क्रायबर तुम्हाला, पण हे करा ना काम.
हे होईन ना, होईन ना, आता होईन ना, होईन होईन होईन.
हा फार पडायला लागलो. हे बाय स्टँड बीट वाकलं आता.
हे हे बघ, प्रत्येक एकदा माणूस आला तर स्टँड वाटलं, गाडीला लागलं, पायाला लागलं.
हे पडलं पाहिजे गाडी. हे बा इकडून पडलं, आताच खाली पाय खाली गेलं.
काल दोघं जण पा पाण्यातून पडले साहेब.
हा.
सध्या परतीच्या पावसाने जोर धरला असून अनेक ठिकाणी रस्त्यांवर पावसाचे पाणी साचले आहे. तर ग्रामीण भागात कच्च्या रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात असलेल्या ब्राह्मणगाव फाटा ते धारणगाव या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावरून चालताना डोक्यावर हंडा घेतलेल्या महिला भगिनींना मोठी कसरत करावी लागत असल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. टाकळी ब्राह्मणगाव येथून धारणगाव सोनारी येथे जाण्यासाठी हा महत्त्वाचा रस्ता आहे. जवळपास तीस वस्त्या येतात. मागील काही दिवसांपूर्वी धारणगावपासून एक ते दीड किलोमीटरपर्यंतचा रस्ता केला, परंतु पुढील रस्ता अनेक वर्षांपासून केला जात नाही आणि त्याकडे कोणी लक्षही देत नाही. अनेक वर्षांपासून रस्त्याची अशीच अवस्था असून थोडा जरी पाऊस झाला तरी संपूर्ण रस्ता चिखलमय होतो आणि शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागत आहे. कोणी आजारी पडलं तर रुग्णालयात न्यायचं कसं? लहान मुलांनी शाळेत जायचं कसं? पाण्याची सुविधा नाही. अडीच किलोमीटरवरून पाणी आणतो, परंतु रस्ता नसल्याने तो आणायचा कसा? असे अनेक सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केले आहेत. आता विधानसभेची निवडणूक जवळ असताना या रस्त्याचे काम होईल का, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली असून जर या रस्त्याचे काम करून दिले नाही तर विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या विचारात आम्ही आहोत, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी अष्टविनायक मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते बापूसाहेब चव्हाण, गणपत दवंडे, प्रसाद चव्हाण, नाना सावंत, संतोष सावंत, पप्पू पगारे, अजिज सय्यद, नामदेव जाधव, देवकर पाटील आदींसह महिला भगिनी, शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
काय त्रास आहे रस्त्यांचा या ठिकाणी?
अ, रस्त्याने चालता येत नाही, दवाखान्यात जाता येत नाही, आम्हाला पाणी आणता येत नाही, पोरांना शाळेत जाण्याची अ, सोय नाहीये. अ, चिखला पाण्याचं जाता येत नाही, सटकून जात्या मुलं, गाड्या सटकत्या.
अडीच किलोमीटर.
अडीच किलोमीटर पाणी आणायला जावं लागत, पाण्याची सोय नाही, आम्हाला प्यायच्या पाण्याची सोय नाही.
काय मागणी आहे तुमची, काय झालं पाहिजे?
या पाणी झालं पाहिजे, रस्ता झाला पाहिजे इथं.
आता बोलायचं काय, आता हे आमचं पाण्याची समस्या आहे आणि पाण्याची समस्या गेले जवळजवळ कितीक वर्षापासून आहे, परंतु हे हा निर हा विषय कसा येतो, ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस लोकांना जाता येत नाही आणि त्यावेळेस हा प्रश्न उद्भवतो. आता गेले पंधरा वर्षापासून आम्ही हे सहन करतोय. प हा टाकळी ब्राह्मणगाव टाकळी ते धारणगाव जाणार रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला लगत जवळजवळ असं नाही का जवळजवळ पस्तीस एक वस्त्या आहे आणि हा रस्ता सोनारी रोडला जातो, धारणगावला जातो, इकडं टाकळीला जातो.
कोणता शिवार आहे, कोणता ठिकाण आहे, हा कोणता रस्ता आहे, काय म्हणतात?
परंतु काय होतं, या रस्त्याकडे आजपर्यंत कोणी म्हणजे मुरुमही टाकलेलं नाही आणि कोणी आलेलं नाही.
आणि येईल सुद्धा नाही.
त्याच्यामुळं आज परिस्थिती काय, काल परवा असे दोन पेशंट चालले होते सर. पेशंट चालता असताना ते खूप म्हणजे ते दवाखाना बाजूला राहिला तर एकाचा हात मोडलाय ह्या ह्या आजीच्या मुलाचा.
हा, या रस्त्यानं कसं काय चालायचं, मग कसं काय करायचं आम्ही?
मग आता करणार काय, ते मला बोलवलं, म्हटलं आता ठीक आहे आपण बघू, आपण या विषयावर घेऊ म्हटलं चर्चा. तर लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे.
पाहिजे ना आम्हाला पाण्याची सोय
आणि या नाका करून धारणगावपर्यंत पण किमान पस्तीस वर्षी लोकवस्ती असलेला हा रस्ता रस्ता आहे, तिथपर्यंत दोन अडीच किलोमीटर तरी हा येण्या जाण्याची सोय करून दिली पाहिजे. नाही तर यावेळेस सगळ्यांनी ठरवलंय, आता हे सगळे म्हणताय का मतदानाचा बहिष्कार करायचा, बघूया मग काय होतं.
रस्ता पाहिजे या जायला. आमचे मुलं लहान लहान आहे, हं? आमची व्यवस्था केली पाहिजे ना तुम्ही.
किती दिवसापासून असंच रस्ता आहे? पावसाळा सुरू झाल्यानंतर काय त्रास तुम्हाला होतो, काय सांगा?
पंधरा
लय त्रास होतो आता. आपटा द्या कोणी फटफट्यांचे हो, कोणी काय तर कोणी काय, म्हाताऱ्या
पंधरा वीस वर्षापासून त्रास आहे.
रडू नका मावशी, रडू नका, रडू नका, व्यवस्थित बोला.
कोताऱ्या चालता येत नाही, हं?
हा,
चालता येत नाही रस्त्यानं म्हाताऱ्या माणसांना, हं? कसं काय चालायचं ह्या रस्त्यानं सांगा बरं. पाण्याचे गुंडे घेऊन कोस कोस पाण्याला जायचं आम्ही, कसं काय चालायचं गरिबांना?
आम्हाला रस्त्याची सोय करून द्या आणि प्यायच्या पाण्याची सोय करा. हे रस्ता तुम्ही आम्हाला नीट करून द्या. लय खड्डे, लय त्रास होता आम्हाला. हं? आम्ही किती दिवस त्रास काढायचा आता? ह्यो लय दिवसापासून काढितो. हं? हा रस्ता आम्हाला सुधरून द्या, बस एवढीच मागणी आमची.
पाणी कुठून आणता तुम्ही?
नाही तर आम्ही
पाणी लांबून लांबून आणतो, आम्हाला इथं भरून नाही देते काही लोक पाणी.
यावेळेस यावेळेस मतदान चेकअप करायचं,
टाकळीला जात्या पाणी आणायला.
हं?
नाही तर यावेळेस मतदान
आम्हाला पाणी आणायला लांब जावं लागत, विकत पाणी आणावं लागत.
मतदान नाही व्हायचं बरं का भाऊ, आमचा रस्ता झाल्याशिवाय.
ते पण रस्त्यामध्ये गाड्या येते नाही घेऊन पाणी, विकत पाणी आम्हाला.
हा, मग
गाड्या
हं?
मतदान
पडा.
त्या गाड्या पाणी घेऊन येत नाही मध्ये, आम्हाला विकत पाणी आणावं लागत, विकत.
द्यायचो नाही आम्ही, मतदान द्यायचो नाही आम्ही आमचा रस्ता झाल्याशिवाय.
रस्त्याची मागणी करतो, परंतु इकडे कोणाचंच लक्ष नाही. असं आहे, बऱ्याच दिवसापासून चालू आहे. काय ते अनेक वेळा खाली एक आमचा हे होता शिडी वर्क, तो नाही. इथं पाणी तुंबत आमच्या जमिनीत, घरामध्ये पाणी शिरत आहे.
कशाचीच सोय नाही म्हणा तिथं.
काही सोय नाही इथे.
किती दिवसांपासून तुम्ही पाहताय की अशीच परिस्थिती आहे?
काय
अशीच
अशीच
अहो, फार दिवस झाले त्याला.
अशीच अशीच.
पासून अशीच परिस्थिती.
अशीच परिस्थिती, आमच्या घराने पाणी शिरत गरिबांनी, काय करायचं?
असंच आहे, फार दिवस झाले.
पंधरा वीस.